आई, मुलगी सासरी येते ती नवऱ्याच्या भरोशावर ना हो. स्वतःचं घर, स्वतःची सगळी माणसं अशी सोडून मागे टाकून येते. काय हवं असतं हो तिला? माझ्या नवऱ्याने मला खूप सुखात ठेवावं, मला मान द्यावा. कधी भांडण झालं ना आमचं तर त्याने मला समजून घ्यावं. आणि तो कितीही चिडला असला तरी मला एकटीला नाही सोडायचं त्याने, असं खंबीरपणे माझ्या बरोबर उभं राहायचं. आणि तो हे सगळं करतो ना तेव्हा तेव्हा कुठेतरी त्या मुलीला त्याचं घर हे तिचं वाटायला लागतं. त्याची सगळी माणसं हळूहळू बघा तिची व्हायला लागतात. पण या सगळ्या प्रवासात आई, तोच जर परक्यासारखा वागायला लागला तर काय करायचं? मी खरं सांगू, मला ना त्या क्षणी असं वाटलं की मी सगळं गमावलंय, असं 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 निसटून चाललंय सगळं माझ्या हातून, असं मला वाटलं. पण नाही, मला जेव्हा सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा तुम्ही खंबीरपणे उभ्या राहिलात माझ्या बरोबर. आणि खरं सांगू, माझ्यासाठी तुम्ही सर्वस्व झालात आई.